नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. प्रत्येक स्त्री घरातील प्रत्येकासाठी रोज काही ना काहीतरी वेगळा पदार्थ बनवते, मात्र स्वतःसाठी एखादा खास पदार्थ बनवते आणि खाते असं क्वचितच होतं. खरं तर प्रत्येक स्त्रीनं स्वतःसाठी स्वतःला थोडासा वेळ दिला पाहिजे आणि स्वतःच्या आवडीनिवडीही जपणं गरजेचं आहे. आज मीही म्हटलं चला आज माझ्यासाठी काहीतरी बनवूया, माझ्या आवडीचं खास म्हणजे मस्त असं ग्रेव्हीयुक्त मंचुरियन. मी आज माझ्या स्वतःला आवडेल तो पदार्थ केलेला आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग ह्या मस्त अशा ग्रेव्हीयुक्त मंचुरियनच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं एका बाउलमध्ये खिसलेला कोबी घेतला, त्यानंतरनं खिसलेलं गाजर टाकून घेतलं, बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून घेतली, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. त्यानंतरनं यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी मिरपूड टाकायची आणि आलं लसणाची पेस्ट अगदी पाव चमचा यामध्ये टाकून घेतलेली आहे. थोडासा सोया सॉस टाकला आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता कोबीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे आपण एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर ह्या मिश्रणामध्येच मावेल इतपत आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकायचा आहे. थोडा कॉर्नफ्लॉवर थोडा मैदा करत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचा आपल्याला गोळा बनला पाहिजे किंवा याचा आपल्याला गोळ्या करता आल्या पाहिजेत इतपत आपल्याला हे मिश्रण आपण घट्टसर मळून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसर मिश्रण वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकते आणि छान हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी कोबीच्या पाण्यामध्ये आपण हे व्यवस्थित मळू शकतो, एक्स्ट्रा पाणी वापरण्याची आपल्याला गरज उरत नाही. आता हे छान मळून झालेलं आहे, यामध्ये तुम्ही थोडासा कलरही टाकू शकता. आता याचे छान आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आणि कडकडीत तेलामध्ये छान हे गोळे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे मंचुरियनचे गोळे तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात, आतमध्ये कच्चे राहता कामा नयेत, नाहीतर मंचुरियन खाताना थोडंसं कच्चंसर लागतं, कारण आपण यामध्ये पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हे छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मंचुरियनचे जे गोळे आहेत किंवा हे बॉल आहेत ते छान असे तळून झालेले आहेत. आता दुसऱ्या पॅनमध्ये एक पळीभर तेल टाकून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकला, किसलेलं थोडंसं आलं टाकून घेतलं, हिरवी मिरचीचे बारीक चिरलेले तुकडे टाकून घेतले. आलं लसूण आणि मिरची छान ह्या तेलावरती परतून घ्यायची आहे. आता आलं लसूण छान परतून झालं की मग यामध्ये शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचा आकार कट करू शकता. मी इथं उभ्या पद्धतीने कट केलेला आहे आणि ह्या तेलावरती पुन्हा मिनिटभरती हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही आहेत आणि कच्च्याही ठेवायच्या नाहीत, अगदी हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या छान अशा परतायच्या आहेत. मिनिटभर भाज्या परतून झाल्या की मग यामध्ये अर्धा चमचा सोया सॉस टाकलं. त्यानंतरनं टोमॅटो केचप टाकून घ्यायचं. सॉसेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मिरपूड टाकली. मला थोडंसं चटकदार किंवा तिखट असं मंचुरियन आवडतं, त्यामुळे मी इथं लाल मिरची पावडर वापरली. तुम्हाला जर तिखट मंचुरियन नको असेल तर हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर या भाज्यांसाठी थोडंसं मीठ टाकलं आणि भाज्या छान अशा एकजीव करून घेतल्या ह्या सॉसमध्ये. छान ह्या सॉस आणि भाज्या एकजीव झाल्या की मग यामध्ये थोडासा लाल फूड कलर टाकला. हा फूड कलर नॅचरली आहे, मी घरच्या घरी बीटापासून तयार केलेला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा, मी तुम्हाला त्याची रेसिपी शेअर करेल. आता व्यवस्थित हे मिक्स झालं की मग त्यामध्ये आपण मंचुरियनचे जे तळून घेतलेले बॉल आहेत ते टाकून घ्यायचे आणि एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं आणि ते यामध्ये टाकून घेतलं. पुन्हा एक मिनिटभर छान हाय फ्लेमवरती परतायचं. हे ग्रेव्हीयुक्त मंचुरियन आपलं मस्त असं तयार होतं. त्यावरती कोथिंबीर आणि कांद्याची पात टाकायची. छान असं ग्रेव्हीयुक्त मंचुरियन माझ्या आवडीचं तर आज तयार झालेलं आहे. तुम्ही असाच तुमच्या आवडीचा एखादा पदार्थ करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हीही तुमच्या आवडीचा कोणता पदार्थ केला. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.